श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मला अनेक वेळा असा एक प्रश्न पडतो की भक्ती जर सगळेजण करत असतात, पंढरपूरची वारी ही अनेक लोक करत असतात, आषाढी वारी आली की पंढरपूरला वारीला जायचंय असं प्रत्येकांची इच्छा असती व वर्षानुवर्ष वारी करत असतात. पण तरीसुद्धा संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, संत सावता माळी, संत नरहरी सोनार, संत गोरोबा, संत चोखोबा या लोकांनी अशी वेगळी काय भक्ती केली की ज्यांना परमेश्वराने स्वतः दर्शन दिलं? तर अनेक वेळा असं वाटतं, मग ज्यावेळी त्यांचं जीवनचरित्र वाचलं ऐकलं जातं त्यावेळी या प्रश्नाचं उत्तर मिळतं की या संतांनी नेमकी अशी काय भक्ती केली की परमेश्वरानं त्यांना स्वतः दर्शन दिलं. अनेक वेळा होतं काय की माणसं वर्षानुवर्ष पंढरपूरला जात असतात, पण तरीसुद्धा देव काही त्यांना भेटत नाही. आणि अनेक वेळा असंही घडतं की कधीही पंढरपूरला न जाता सुद्धा घरी पांडुरंगाच्या दर्शनाचा साक्षात्कार होतो किंवा पांडुरंग भेटतो. संत नामदेव महाराज खरं तर हे पांडुरंगाचे खूप मोठे भक्त होते. पांडुरंगाची भक्ती सतत ते करत असत, त्यांच्या मुखात सतत पांडुरंगाचं नाव असे. संत नामदेव महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी महादेव व पांडुरंग हे स्वतः तिथं उपस्थित राहत. संत नामदेव महाराज आपल्या कीर्तनातून नेहमीच लोकांना चांगली शिकवण देत असत. एकदा काय झालं, संत नामदेव महाराज पंढरपूरच्या पांडुरंगाला नैवेद्य दाखवत असताना नेमकं त्या ताटातली भाकरी एका कुत्र्याने उचलली व कुत्रा पळायला लागला. हे बघून लगेचच संत नामदेव महाराजांनी तिथली एक वाटी उचलली व त्याच्या मागं पळायला लागले. हे बघून तिथल्या जवळच्या लोकांना आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, महाराज तुम्ही असे कुत्र्याच्या मागं का पळत होतात? तर तेव्हा म्हणाले, अहो बघा ना, हा कुत्रा कोरडीच भाकरी घेऊन पळालाय, त्याला ठसका लागू नये म्हणून तुपाची वाटी घेऊन मी त्याच्या मागं पळतोय. म्हणजे बघा, हल्लीच्या जगात जिथं माणसांचा सुद्धा विचार केला जात नाही तिथं कुत्र्याचा सुद्धा विचार करणारे हे संत नामदेव महाराज. मग परमेश्वर स्वतः त्यांना दर्शन देणार नाही असं कसं होईल? कारण परमेश्वर हा प्रत्येक जीवामध्ये असतो. अनेक वेळा आपण पंढरपूरची वारी करत असतो, पण परमेश्वर नेमका कुठं आहे हे खरंच आपल्याला कळत नाही. अनेकदा असं वाटतं की पंढरपूरला गेलं म्हणजेच आपल्याला परमेश्वर भेटेल, पण असं काही होत नाही. कारण दुसऱ्याचा जीव जाणणाऱ्या प्रत्येकाला परमेश्वराचं दर्शन होतच असतं. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.